हरिना_फाउंडेशन अमरावती, महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळ, श्री जलाराम सत्संग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय मंगलजीभाई जीवनभाई पोपट, स्वर्गीय लीलाबेन मंगलजीभाई पोपट व स्वर्गीय रोहित दिलीपभाई पोपट यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य नेत्र तपासणी व चष्मा वितरण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. बडनेरा मार्गावरील भक्तिधाम मंदिर येथे हे आयोजन करण्यात आलं. या निःशुल्क शिबिराचा मोठ्या संख्येनं गरजूंनी लाभ घेतला. अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी तसेच राजापेठ पोलीस ठाण्याचे पी आय यावेळी उपस्थित होते.
गरजूंना नेत्र तपासणी व चष्म्याची सेवा देण्यासाठी हरिना_फाउंडेशन अमरावती, महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळ, श्री जलाराम सत्संग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय श्री मंगलजीभाई जीवनभाई पोपट, स्वर्गीय लीलाबेन मंगलजीभाई पोपट व स्वर्गीय रोहित दिलीपभाई पोपट यांच्या स्मृती प्रित्यर्थ भव्य नेत्र तपासणी व चष्मा वितरण शिबिराचे आयोजन बडनेरा मार्गावरील भक्तिधाम मंदिर येथे करण्यात आलं. या निःशुल्क शिबिराचा गरजूंनी लाभ घेतला. या शिबिरात दोनशे छप्पन जणांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी एकशे शहात्तर जणांना चष्म्याचं वितरण करण्यात आलं. चौपन्न जणांना ऑपरेशनची गरज होती. त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन हरिना_फाउंडेशनतर्फे करण्यात येणार आहे. स्वर्गीय श्री मंगलजीभाई जीवनभाई पोपट, स्वर्गीय लीलाबेन मंगलजीभाई पोपट व स्वर्गीय रोहित दिलीपभाई पोपट मानव सेवा ट्रस्ट नागपूरचे भानुबेन गनात्रा, दुर्ग येथील स्वर्गीय शांतीबेन लालाजी आडतिया, धन्वंतरीच्या डॉक्टर साक्षी चिनूरकर, डॉक्टर लोखंडे यांच्या सुपूर्त करण्यात आला, जेणेकरून गरजूंची ऑपरेशन होतील. अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी तसेच राजापेठ पोलीस स्टेशनचे पी एस आय विकास मनपिया उपस्थित होते. नरेश सोनी यांची तीन वर्षांची मुलगी होती आणि तिचा शॉक लागून मृत्यू झाला. तिच्या हरिना या नावाने फाउंडेशन सुरू केले. दोन हजार दहा पासून हरिना_फाउंडेशन सामाजिक हिताचे काम करत आहे. नेत्र अवयव देहदान, नेत्र प्रत्यारोपण हरिना_फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू आहे. हरिना_फाउंडेशनचे कार्यकारी अध्यक्ष चंद्रकांत पोपट, डॉक्टर नंदकिशोर लोहाना यासह फाउंडेशनचे पदाधिकारी व डॉक्टरची चमू येथे उपस्थित होती.
मी डॉक्टर नंदकिशोर लोहाना भक्तिधाम मंदिरामध्ये धर्मार्थ दवाखाना सकाळी दहा ते बारा या दरम्यान चालवतो आहे. जलाराम सत्संग मंडळतर्फे इथे सर्व सेवा आपण देत असतो. निशुल्क सेवा आपण पेशंटकरता इथे देत असतो. हरिना नेत्रदान समिती ही नेत्रदान, अवयवदान, देहदान या विषयावर चांगल्या प्रकारे काम करत असते. दर महिन्याला पंधरा दिवसातनं कमीत कमी एक कॅम्प प्रत्येक गावामध्ये ज्यांना गरज असते तिथे येऊन आम्ही नेत्र तपासणी व कमीत कमी दरांमध्ये त्यांना चष्मा उपलब्ध करून देतो. त्यामध्ये मोतीबिंदू जर मोतीबिंदूचे रुग्ण निघाले तर त्यांना आमच्या संस्थेतर्फे ज्याची किंमत बाहेर तुम्हाला पाच ते दहा हजार, पंधरा हजार अशी मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पैसे लागतात, ते ऑपरेशन आम्ही धन्वंतरी रुग्णालयामध्ये आमच्या संस्थेतर्फे निशुल्क करून देण्यात येतात.
सध्या लोकांना खरी गरज आहे, आंधळेपण एवढं वाढतंय, त्यामुळे प्रत्येक ना जागरूक नागरिकाने मृत्यूनंतर आपले डोळे जर दान केले तर एका व्यक्तीपासनं कमीत कमी दोन लोकांना नेत्र मिळू शकेल व ते आपली सृष्टी निहाळू शकेल व त्यांच्या जीवनामध्ये आलेला अंधकार हा कायमचा दूर होऊ शकतो. तरी माझी सर्व लोकांना विनंती आहे की नेत्रदान, अवयवदान, देहदान याविषयी जागरूकता फैलावी आणि अशा कुठल्याही प्रकारे स हरिना नेत्रदान समितीशी संपर्क केला तर आम्ही तिथे प्रत्यक्ष येऊन तुमची मदत करूया. धन्यवाद.
कार्यकारी अध्यक्ष हरिना फाउंडेशन, अध्यक्ष श्री स्वर्गीय लीलाबेन मंगलजीभाई पोपट ट्रस्ट, स्वर्गीय मंगलजीभाई पोपट ट्रस्ट, स्वर्गीय रोहित दिलीप भाई पोपट मानव सेवा ट्रस्ट की तरफ से आ, और हरिना फाउंडेशन अमरावती महाराष्ट्र गुजराती समाज महामंडल श्री जलाराम सत्संग मंडल अमरावती के तरफ से यह शिविर लिया गया था। स्वर्गीय मंगलजी भाई जीवन भाई पोपट, स्वर्गीय लीलाबेन मंगल भाई पोपट, स्वर्गीय रोहित भाई दिलीप भाई पोपट, इनके स्मृति में यह शिविर का आयोजन किया गया था। यहाँ पर दो सौ तीस नेत्र तपासनी हुई, उसमें से करीबन एक सौ अस्सी लोगों ने चश्मा यहाँ प्राप्त किए अल्प दर में और करीब सत्तर से पचहत्तर लोगों ने ऑपरेशन, जो कि हम धन्वंतरी हॉस्पिटल में ऑपरेशन कराते हैं हमारे ट्रस्ट की तरफ से, वह उसका लाभ लेने के लिए उन्हें लेटर दिए गए। ऐसा यह महान कार्य बहुत दिनों से पोपट परिवार और हरिना फाउंडेशन की तरफ से चलाया जाता है। हमारी जो ट्रस्ट है वो सभी ऐसे मानव कार्य में योगदान देते रहती है। उसी तर श्रृंखला में इसके पूर्व भी हमने अलग अलग विभिन्न इलाकों में जाके आ, करीब पचहत्तर से अस्सी शिविर ऐसे हमने लिए हैं। उसी श्रृंखला में यह शिविर लिए जा रहा है और कोई भी आ, अमरावती शहर के कोई भी एरिया में या अमरावती जिले में इसी प्रकार का अगर शिविर लेना है तो कृपया हरिना फाउंडेशन के कोई भी कार्यकर्ता से आप संपर्क कर सकते हैं। हम संडे के दिन वहां आकर ये शिविर हम वहां पे निःशुल्क सेवाएं प्रदान करेंगे। धन्यवाद।